माझ्या मूळ गावी दापोली तालुका उटंबर ग्रामपंचायत या ठिकाणी मकबूल दिनवारे या व्यक्तीने देवस्थान इनाम असलेली जागा 2005 साली एकाच दिवशी 6 सातबारे आपल्या नावावर करण्यात आले आणि हे नावावर करत असताना भूमापन क्रमांक 141 22, 111 3, 141 25, 79 अ 1, ते 3चे 3 आणि 10चा 14 ही अशी सावंत शिंदे रुके असणाऱ्या नावाच्या व्यक्तींचे कुठल्याही प्रकारचा खरेदी खत नाही, कुठल्याही प्रकारचं कुठेही देवाणघेवाण नाही, फक्त तोंडी व्यवहारानुसार ही देवस्थान इनाम जागा ही मकबूल दिनवारे यांनी 2005 साली आपल्या नावावर केली. त्याचबरोबर 8 एकर जागेवरती माझा मूळ गाव कोळीवाडा असलेली ही जमीन त्याच्यावरती त्यांनी स्वतःच्या कुटुंबाची सगळ्यांची नावं टाकली आणि तिथे मालकी हक्क दाखवायला लागले. कोळीवाड्यामध्ये त्या 620 एकर.